आपल्या सर्वांना वाटतं की आपण खूप सुंदर दिसावं, आकर्षक दिसावं आणि त्याचबरोबर कोणीही आपल्यासमोर जर का आलं तर आपल्या म्हणजे आपला इम्प्रेशन, जे आपलं इम्प्रेशन असतं त्यावर खूप सुंदर बसावं किंवा आपले आपले म्हणजे बॉस असतील किंवा आपले कलीग्ज असतील किंवा आपल्याबरोबर काम करणारी लोकं असतील किंवा आपल्या घरातली मंडळी असतील, तुम्हाला जास्त इम्पॉर्टन्स देत नसेल, तुम्ही चांगलं म्हणजे असं तुम्हाला असं वाटतंय की तुमची पर्सनॅलिटी एवढी अट्रॅक्टिव्ह नाही आहे की तुम्हाला असं वाटतंय की नाही माझ्याकडे लक्ष देत दिलं जात नाही, माझ्याकडे लोकं लक्ष देत नाही. त्यासाठी तुम्हाला ना आज मंगळवार आहे, आज कुलदेवीचा वार आहे, म्हणजे ज्या दिवशी मी हा व्हिडिओ शूट करते, तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवशीपासून जरी सुरुवात केली तरी काही हरकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा रोज रेडी होता तुमच्या रेडी म्हणजे तुमच्या ऑफिसला जाण्यासाठी, घरकामसाठी किंवा काहीही असो, साधी घरातली गृहिणी जरी असेल, हाऊसवाईफ जरी असेल, तरी तिने सकाळी जशी आपण आंघोळ करतो, आवरतो, सगळं करतो, तर नुसतं गाऊन घालून नुसतं घरातलं काम करत बसायचं असं करायचं नाही. व्यवस्थित छान आवरायचं, छान कपडे घालायचे, रोजच्या व्यवस्थितला चांगले कपडे घालायचे, तुम्ही व्यवस्थित आवरायचं, तुमचे अलंकार, तुमचे तुमचं जे साज शृंगार आहे ते सगळं करायचं. त्याचबरोबर आपण टिकली लावतो, त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता मी एक छोटंसं असं कुंकवाचं हे गंध लावलंय, पण ते ओलं आहे जे पूर्ण दिवसभर निघत नाही, अशा पद्धतीने मी ते लावलेलं आहे. हे जे गो आपण लाल गंध लावतो ना, हे लाल गंध समोरच्याला अट्रॅक्ट करण्याची पॉवर असते ह्यामध्ये. हे गंध म्हणजे गंध नसून हे आपण कुंकू थोडंसं ओलं करून ओलं कुंकू आपण लावू शकतो किंवा कोरडं लावलं की ते पुसलं जातं, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. किंवा सिंदूरची एक बॉटल मिळते बघा, ते सिंदूर जरी तुम्ही इथे लावले तरीही चालेल. रेड कलर जेव्हा आपण आपल्या ब्रह्मस्थानावर लावतो ना तेव्हा लोकं आपल्याकडे अट्रॅक्ट होतात आणि त्याचबरोबर आपल्या ज्या गोष्टी आहेत समोरच्याला आपण पटवून देऊ शकतो आणि तो समोरचा त्यामध्ये अट्रॅक्ट होऊन तो आपल्याकडे त्याच्या त्याच्या बाजू मांडू शकतो, म्हणजे आपण त्याला अट्रॅक्ट करू शकतो. त्याने तुम्ही सुंदरही दिसाल, अट्रॅक्टिव्हही दिसाल आणि तुमच्या गोष्टीही चांगल्या पूर्ण होत राहतील. करून बघा, हे रोज लावून बघा, तुम्हाला फरक जाणवेलच. श्री स्वामी समर्थ.